sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.
बळीराजा दानशूर असल्याने त्याने वामनाला 3 पावले जमीन देण्याचे वचन दिले. वामनाने आपले विराट रूप धारण करून 2 पावलात पृथ्वी आणि आकाश व्यापले. तिसरे पाऊल कोठे ठेवावे असे विचारले. बळीराजाला आपली चूक लक्षात आली तेव्हा त्याने तिसरे पाऊल आपल्या मस्तकावर ठेवण्यास सांगितले. वामनाने तसेच केले आणि बळीराजाला पाताळात स्थान दिले असे श्री क्षेत्र गोदावरी धाम सरलाबेटचे मठाधिपती महंत गुरुवर्य रामगिरी महाराज यांनी सांगितले.
मग काही नको म्हणले, मग काही नको, मग तू मागण्याकरता आला कशा करता येतं, नेमकं पाहिजे काय तुला? त्यांनी सांगितलं मला त्रिपाद भूमी पाहिजे, 3 पावलं मावेल एवढी जमीन पाहिजे. आता 3 पावलं मावेल एवढी जमीन म्हटल्या बळी हसायला लागला. अरे माझ्यासारखा बळी प्रसन्न आहे, तू काहीतरी मोठं मागून घे ना, काय मागतो 3 पावलं? एक तर तुझे पावलं विता विताची, त्याच्यामध्ये तुझं काय भागणार आहे? मग माझ्याकडे मोठे मोठे पावलं असणारे राक्षस आहेत, त्यांच्या पायाने मोजून देऊ का? नाही, त्यांच्या पायाने, मला माझ्याच पायाने मोजून पाहिजे. मी लालची ब्राह्मण नाही, मी संतुष्ट ब्राह्मण आहे. 3 पावलं जर माझं भागत असेल तर मी जास्त का मागू? बघा, काही लोक बोलताना असं बोलतात, सत्यवादी हरिश्चंद्रानंतर याचाच नंबर. खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे असतात त्यांचे. तसं याचा सुद्धा दाखवायचा पाय वेगळा आणि घ्यायचा पाय वेगळाच. त्याला मी संकल्प केला आणि मग खरा पाऊल दाखवला. पहिल्या पावलामध्ये पाताळ लोक मृत्यूलोक संपवला, दुसऱ्या पावलामध्ये स्वर्गलोक संपवला. सांग बळी, तिसरा पाऊल कुठं ठेवू? बळी म्हणला, माझं सर्व जरी तू हरण केलं असलं तरी दिलेल्या दानापासून मी वेगळा आहे आणि म्हणून माझ्या मस्तकावर पाय ठेवतो. का म्हणे बळी, दाखवायचा पाय वेगळा आणि घ्यायचा पाय वेगळा, असं दान असतं. तात्पर्य या ठिकाणी दानाचे अनेक प्रकार आहेत. भूदान आहेत, गोदान आहेत, सुवर्णदान आहेत, अन्नदान आहेत, मतदान आहेत, रक्तदान आहेत.
ज्ञानदान आहेत, परंतु या सर्व दानापेक्षा ज्ञानदान श्रेष्ठ मानले.
संगमनेर तालुक्यातील उंबरीबाळापुर येथे श्री संकटेश्वर महादेव भंडारा उत्सव निमित्ताने श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेट येथील मठाधिपती महंत गुरुवर्य रामगिरी महाराज यांचे जाहीर हरिकर्तन झाले. त्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी कारखान्याचे संचालक रंगनाथ उंबरकर, पंचायती समिती मागी विरोधी पक्षनेता सरुनाथ उंबरकर, रंजन उद्योग समूहाचे विलास उंबरकर, ग्रामपंचायत सदस्य तथा माजी उपसरपंच नानासाहेब उंबरकर, सुरेश थोरात, संजय मॅड, संपतराजे भुसाळ, इठ्ठल भुसाळ, मनाजी जुंधारे, संजय सारबंदे, नवनाथ भुसाळ, साईनाथ सारबंदे, सचिन न काळे, दत्ता शेठ काळे, डॉक्टर सचिन क्षीरसागर, भागवत उंबरकर, मेजर महेश सोनवणे, हब नवनाथ महाराज आंधळे, हबप कान्होपात्रा महाराज, हबप बाळासाहेब महाराज उंबरकर, अण्णासाहेब सारबंदे, किसन खेमनर, सरपंच सौ अर्चनाताई भुसाळ, भाजप आश्वी मंडल चिटणीस प्रशांत उंबरकर, गणेश भुसाळ यासह महिला पुरुष भाविक उपस्थित होते. यावेळी पंचायत समितीचे माजी विरोधी पक्ष नेता सरुनाथ उंबरकर यांनी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी ज्येष्ठ वारकरी रंगनाथ उंबरकर यांची नियुक्ती व्हावी म्हणून संकटेश्वर महादेवाकडे साकडे घातले होते. त्या निमित्ताने सरुनाथ उंबरकर यांच्याकडून भंडाऱ्यामध्ये पेढा वाटप करण्यात आली. तसेच यावेळी श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेट येथील मठाधिपती महंत गुरुवर य रामगिरी महाराज यांच्या हस्ते संचालक रंगनाथ उंबरकर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.